Loksabha निवडणुकीत महायुतीला मोठा झटका बसला असला तरी शिंदे गटाची कामगिरी चांगली राहिली आहे असं दिसून येत आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गटाच्या तुलनेत शिंदे गटाने बाजी मारल्यामुळे महायुतीत त्यांचं वर्चस्व वाढलंय. आता साहजिकच विधानसभा निवडणुकीत तिन्ही पक्षांमध्ये मुख्यमंत्री eknath shinde शिवसेनेसाठी जास्तीच्या जागेची आग्रही मागणी केली जात असल्याचं बोलल्या जात आहे. आता शिंदे गट जास्त प्रभावी आणि वरचढ ठरल्यामुळे प्रदेश भाजपमध्ये अस्वस्थता दिसून येत असून शिंदे गट ज्या ज्या जागांवर आपला हक्क सांगतील तिथं पकड मजबूत करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या वतीने चालू असल्याची चर्चा आहे. आता या जागा आपल्याकडे ठेवण्यासाठी भाजप कोणते डाव खेळतोय, शिंदे यांच्यावर अंकुश ठेवणं शक्य आहे का आणि जागा वाटपाच्या तिढ्यात काय असू शकतं महायुतीचं समीकरण, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. आता राज्यामध्ये विधानसभा निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. त्या अनुषंगाने महायुतीतील तिन्ही घटक पक्ष जागा वाटपाचा अंदाज घेत असल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात eknath shinde गटाकडून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे शंभर जागांची मागणी केली असल्याचंही चर्चा आहे. आता जर ही मागणी भाजपने मान्य केलीच तर भाजपला दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतील जागापेक्षाही कमी जागा लढाव्या लागतील अशी राजकीय शक्यता दिसून येते. आता भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात आयात झाल्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी बरेच जण कार्यरत आहेत. अर्थात त्यावरूनही जागा कमी झाल्या की भाजपच्या अडचणीत वाढ होऊ शकते असंही बोलल्या जाते. कदाचित त्यामुळेच भाजपने कोणत्याही परिस्थितीत एकशे साठ पेक्षा कमी जागा लढवू नये अशी विनंती स्थानिक कार्यकर्ते व नेत्यांकडून करण्यात येत असल्याचं बोललं जाते. त्यासाठी थेट दिल्लीच्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणं चालू असल्याची चर्चा आहे. आता विधानसभा निवडणुकीत महायुतीला भाजपने एकशे साठ ते एकशे सत्तर, शिंदे गटाने सुमारे सत्तर व उर्वरित अठ्ठावन्न जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस व इतर पक्षांना दिल्या जाव्यात असं एक नियोजन भाजपच्या अंतर्गत गटात असल्याची चर्चा आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये भाजपने एकशे बावन्न तर शिवसेनेने एकशे चोवीस व इतरांनी बारा जागा लढवल्या होत्या. पण शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर समीकरण बदललं असल्यामुळे पाच वर्षांचे जागा वाटपाचे सूत्र आता साहजिकच बदलणार आहे. असं असलं तरी आता महायुतीमध्ये भाजप हा मोठा भाऊ असल्याचं चित्र दिसून येतं आणि त्यामुळे जागा वाटप करताना भाजप आपलं वर्चस्व आपल्याकडे कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करेल. म्हणजे काय, तर गेल्या निवडणुकीत जितक्या जागा लढवल्या होत्या त्यापेक्षा अधिक जागा लढवण्याची तयारी भाजपची असल्याचं बोलल्या जाते. आता शिंदे गटाची शंभर जागांची मागणी मान्य केली तर भाजपच्या वाट्याला जेमतेम एकशे वीस ते एकशे तीस जागा येतील. याचाच अर्थ भाजपला एकशे साठ जागा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागांचा वाटा कमी करावा लागेल. Loksabha निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागा देण्यात आल्या होत्या. मात्र वाटणीला आलेल्या कमी जागांची भरपाई विधानसभा निवडणुकीत करण्याची अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जाहीरपणे व्यक्त केली असल्याचं दिसून येतं. मराठा आरक्षणाचा पेटलेला मुद्दा आणि लोकसभेत मराठा मतदारांची भूमिका पाहता महायुतीला मराठा मतदारांकडेही दुर्लक्ष करता येणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची जागा वाटपातील मागणीही भाजपला डावलता येणार नाही. त्यातून महायुतीतील जागा वाटपाचा तिढा आणखीनच अवघड होऊ शकतो असं बोलल्या जाते. त्यामुळे भाजपच्या स्थानिक नेतृत्वाने महायुतीतील जागा वाटपामध्ये भाजपने घटक पक्षांसमोर लवचिक भूमिका न घेण्याची सूचना दिल्लीतील नेत्यांना केली असल्याचं बोलल्या जात आहे. पण काही असलं तरी क्षमता सिद्ध करूनही शिंदे गटाच्या वाट्याला निराशाच येणार असल्याची चर्चा आहे. आता या अनुषंगाने तुमच्या मतानुसार eknath shinde यांनी कोणता निर्णय घ्यावा ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.